कसबे डिग्रज येथे ग्राहक सप्ताहाची सुरुवात. कृषी तंत्र निकेतनमध्ये ग्राहक प्रबोधन कार्यक्रम. कसबे डिग्रज, तालुका मिरज. आजपासून सुरू झालेल्या ग्राहक सप्ताहानिमित्त कसबे डिग्रज येथील कृषी तंत्र निकेतन विद्यालयामध्ये ग्राहक प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ग्राहक पंचायत महाराष्ट्र जिल्हा सांगलीचे डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. डॉक्टर पाटील यांनी ग्राहकांचे हक्क, फसवणूक टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी, तक्रार निवारण यंत्रणा तसेच सजग तसेच सजग ग्राहक होण्याचे महत्त्व याविषयी सविस्तर माहिती दिली. आजच्या डिजिटल युगात ग्राहकांनी अधिक जागरूक राहणे गरजेचे असल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमास ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा संघटक सुरेश भोसले, जिल्हा सहसंघटक दुष्यंत माने, महाविद्यालयाचे प्राचार्य भालचंद्र चव्हाण, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले.